रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी
हरी हो.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
याचंच नाव कीर्तन आहे बरं का. तुम्हाला वाटतं महाराज काही सांगणार, काही नाही, बाकीच्यासाठीच ही दुसरं सांगायसाठीच पैसे. कीर्तन कीर्तन म्हणजे हेच आहे. तुकाराम महाराजाचं असंच कीर्तन चालू होतं. रामकृष्ण हरी सुरू केली, तीन तास लोक बसले. याला काही कळतंय का बोलायचं? कीर्तन खरंच माहित नाही. कीर्तनच हे असतं. आपला त्याच्यात रस नाही. मग सर्वच हळूहळू दहा दहा पंधरा पंधरा दहा पंधरा दहा पंधरा गेले. एकच बसेल ते पाटील येतं. मग डोळे उघडले, बरं झालं बाबा एक का होना बसल्यात म्हणले. पण ते कसं कशाबद्दल बसेल ते त्यांचं घोंगडं होतं खाली. काय महाराजांच्या लक्षात आलं, रामकृष्ण हरी म्हणायचं आणि उडी मारायचं. पाटलानं थोडं थोडं घ्यायचं. जे म्हणजे पाटील म्हणजे असं काही गैरसमज करू नका. ते दुसऱ्या व्यक्तीनं हळूहळू घेतले. महाराज दिवस निघू नका म्हणले. आता कीर्तन शब्दाचा अर्थ भगवत नामचिंतन. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी भजन चालू आहे. रामेश्वर हा रामेश्वर भट्ट तिथे गेले आणि ती भजन ऐकायला, ए तुकारामा तुला काही अक्कल आहे का, तुला काही समजतंय का? इतक्या गदळ घाण अशा विचित्र ठिकाणी बसून मंगल देवाचं नाव तू नाव घेतोयस, कळत नाही तुला? <laughs> महाराज म्हणाले तुम्ही कोण आहात मला माहित नाही, मला बी काही कळत नाही. आणि मग काय झालंय, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा. महाराज म्हणाले, महाराज काय म्हणतात मला कळत नाही हो देवा, या जिभेला सवय लागलेली आहे. छंद या नामाचा, छंद या नामाचा, छंद या नामाचा कीर्तनासे, छंद या नामाचा कीर्तना छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतलासे, माझे
छंद या नामाचा घेतला.
हे सदानंद गुरुजीचं पद्धत आहे. हे सदानंद गुरुजी. श्रोते सज्जन, नामाचा छंद लागलेला आहे आणि मी काय करू तेव्हा कळत नाही, समजत नाही. हे परिस्थिती बघून बोलणारा होता, हे व्यवस्था पाहणारा होता, अवस्था पाहत नव्हता रामेश्वर. तेव्हा समजलं नाही काय करावं माझ्या जिभेला.